नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस बाजार समिती खेड चाकण अवक दोनशे क्विंटल कमीत कमी एक हजार स्वतंत्र तेराशे जास्तीत ज्या जर पंधराशे रुपये क्विंटल बाजार समिती जुन्नर अवक आठ हजार दोनशे सत्याऐंशी क्विंटल कमीत कमी दोनशे स्वतंत्र एक हजार जास्तीत ज्या पंधराशे रुपये क्विंटल जुन्नर नारेगाव अवक छप्पन्न क्विंटल कमीत कमी तीनशे स्वतंत्र नऊशे जास्तीत ज्या तर पंधराशे रुपये क्विंटल बाजार समिती पुणे अवक दहा हजार चौवेचाळीस क्विंटल कमीत कमी दर चारशे सुरंदराय एक हजार जास्तीत ज जर सोळाशे रुपये क्विंटल नवीन आल्याचा तर माझी शेती या युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी